यवतमाळ जिल्ह्यातल्या वाघाडीमध्ये गेल्या 20 वर्षांपासून लोक राहतात. अशातच नगर परिषदेमार्फत इथं ड्रोननं मोजणी करण्यात आली. त्यामुळे शासनानं इथं राहणाऱ्या नागरिकांना कायमस्वरूपी पट्टे आणि घरकुल योजना द्यावी या मागणीचं निवेदन परिसरातील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं.
आम्हाला पाहिजे लीज पट्टा आणि हक्काचे घर म्हणजे घरकुल पाहिजे आम्हाला. आणि आमच्या गावामध्ये व्यवस्था पाण्याची नाही आहे, रोडची नाही आहे, सगळे खड्डे वगैरे पडलेले आहे आणि आम्हाला एवढ्या सगळ्या सुविधा पाहिजे आमच्या गावासाठी. आमच्या परिसरामध्ये शासनाच्या वतीनं फक्त संडासं आलेले आहे, शौचालय, ते पण पाण्याची व्यवस्था नाही दिलेली आहे बरोबर आणि घाण होतात आणि पुन्हा परिसर खूप बेकार आहे आमचावाला आणि कोणी म्हणजे सरकारकडून कोणी मदत देत नाही आहे आम्हाला. आम्ही तिथे 20 वर्ष झाले राहत आहे, पण आम्हाला म्हणजे लीज पट्टाच नाही तर घरकुल पण नाही आहे आम्हाला, असं म्हणून म्हणण्यात आलं होतं. पण आम्हाला अशी मागणी करावी वाटत आहे की आम्हाला लीज पट्टाही देण्यात यावं आणि घरकुलही देण्यात यावं, पूरग्रस्त असल्यामुळे आम्ही.
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही लीज पट्ट्यासाठी घरकुलासाठी मागणी केलेली आहे. आम्हाला आमच्या वाघाडीमध्ये खूप पूर आला होता, आतापर्यंत कोणीही बघितलं नाही आमच्याकडे येऊन. साऱ्यांना हो देतो हो देतो केलेलं आहे, पण आतापर्यंत कुणीही बघितलं नाही येऊन. फक्त हे दिलेलं आहे, आश्वासनच दिलेलं आहे, पण त्या आश्वासनाचं उत्तर कधीही दिलं नाही शासनानं. ना आमच्या इकडे रोड आहे, काही नाही आहे, हा पियाचं पाणी नाही आहे, गड्ड्यातलं पाणी पितो आम्ही. नाल्याचा खूप त्रास आहे, नाल्याचा पुरामुळं लहान लहान लेकरं खूप हे झालेले आहे. खूप आम्ही जीव असा मुठीत घेऊन वाचलेला आहे, तरी पण शासन आमच्याकडे काही लक्ष देत नाही. शासनाला अशी मागणी आहे आमची का लीज पट्टा आणि घरकुल आम्हाला हे मिळालेच पाहिजे.
आम्ही आज कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यासाठी आलेलो आहे की आम्हाला लिस्ट पट्टा आणि घरकुल अजूनसुद्धा मिळालेलं नाही आहे आणि रोडसुद्धा आमच्याकडे आहे नाही, त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. पर आम्हाला आमची एवढी मागणी पूर्ण करावी.